नमस्कार मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर आणि आपण पाहत आहात डहाणू मित्र न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्वाच्या घडामोडी लोकसभा निवडणुकीसाठी पोलीस प्रशासन सज्ज भारताच्या लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे निवडणूक प्रक्रिया एकशे पालघर अ ज मतदारसंघाच्या लोकसभेच्या सदस्यत्वाची निवडणूक दिनांक वीस मे रोजी पार पाडली जाणार आहे आणि यासाठी शासनाचे सर्व विभाग सज्ज झालेले आहेत आणि यासोबतच पोलीस प्रशासन या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सज्ज झालेलं आहे डहाणूच्या विभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अंकिता कन्से यांनी नागरिकांना शांततेत मतदान करण्याचं आवाहन केले भारताचे जबाबदार नागरिक या नात्याने सर्वांनी मतदानाचा हक्क तर बजावलाच पाहिजे आणि तो ही शांततामय मार्गाने तो बजावला तर लोकशाहीच्या मोठ्या उत्सवात आपलाही हातभार लागतो असं मत त्यांनी प्रतिपादन केलंय तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक अठरा ते वीस मे आणि चार जून रोजी सर्व दारू दुकाने तसेच बार सकाळपासून ते निकाल लागेपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाने दिलेले आहेत या कालावधीत जो कोणी नियमांचे उल्लंघन करून अथवा छुप्या मार्गाने दारूची विक्री करत असल्याचे निदर्शनास आल्यास अथवा आढळून आल्यास संबंधितांवर कठोरात कठोर कारवाई केली जाणार आहे अशी तंबी यावेळी कनसे यांनी दिली आहे अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा डहाण मित्र न्यूज नेटवर्क हॅलो व्ह्युअर्स दिस इज आर्या गोहेल अँड टुडे आयम रिपोर्टिंग फॉर धानू मित्र न्यूज नेटवर्क फ्रॉम द डेप्युटी सुपरिंटेंडेंट फॉर धानू अँड धानू तालुका अँड वी आर गोन आस्क By SP of Dano, that is Ankita Kansai, a few questions about the voting that's coming up on 20. And be sure to give your vote because every vote counts. Today we are here with Ankita Kansal, that is the deputy superintendent of Danu Taluka, and I'm gonna ask her a few questions regarding the upcoming voting that is on 20th Monday. So, hello ma'am, how are you? Hi, I'm fine, how are you? I'm doing good. I just wanted to ask you a few questions regarding the upcoming voting. So, what has the police department took the measures about the safety of the people or the voters that are coming? Uh, so, Maharashtra Police is responsible to, uh, to hold uh, free and fair elections uh, in Maharashtra. So, as you know, we come in the fifth phase, uh, Palghar uh, constituency. Uh, so for dahanu uh, constituency what we have we have 36 officers around 800 Ambaldas and an entire company of capf that is deployed in dahanu entire dahanu uh, so in dahanu we have uh, four police stations that is uh, dahanu boulevard talasari and kasa so we have uh, the preparation uh, is complete right now and uh, for the last 48 hours there will be dry day uh, and the porous points would be there. The border would be sealed. As you know, that we have border of uh, uh, Silvasa and Gujarat. So the border will be uh, entirely sealed, and uh, strict petroleum will be there. So I urge all the voters in Nahanu to vote freely and fairly. Thank you. And many times it happens that there are many malpractices that happens during voting. So what are some precautions that police have took regarding it? Uh, so we have the force uh, deployed for it uh, on the polling booths uh, as well and uh, the patrolling would also go on uh, so those are uh, our preparations Sorry. thank you so much for your time today so, is there any other message you would like to give for the voters as i'm also voting for the first time i'm a yes. first voter so is there anything you want to say to our young voters or any मेसेज सो द पोस्ट वोटर्स अँड ऑल द वोटर्स मी महाराष्ट्र पोलिसांतर्फे तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते की तुम्ही एकदम भयमुक्त वातावरण तिथे असेल पूर्ण पोलिसांचा बंदोबस्त असेल तसेच महसूल यंत्रणा सुद्धा सज्ज आहे तर त्यामुळे तुम्ही तुमचा मतदान करण्याचा जो अधिकार आहे तो बजवावा तर माझे आव्हान असे आहे की मतदारांनी शांततेने वोटिंग करावे पोलिस यंत्रणा तिथे आहे त्याच्यामुळे कायद्याचे जे अनुपालन आहे ते, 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 ते स्ट्रिक्टली होईल कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडणार नाही आपल्याकडून घडणार नाही याची खात्री नागरिकांनी घ्यावी तसेच अठरा तारीख इवनिंग ते वीस तारीख जो वोटिंग डे आहे आपला आणि चार जून जी आ, आपली रिझल्टची तारीख आहे या सगळ्या तारखा या ड्रायडे डे म्हणून घोषित करण्यात आलेल्या आहेत त्याच्यामुळे लिकरची जी विक्री आहे आणि कन्झम्पन आहे ते बंद असणार आहे पोलीस जे अस आहेत तर ते आपलं सिव्हिल कपड्यामध्ये जाऊनसुद्धा चेक करतील त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची अशा uh, प्रकारचे कायद्याचे उल्लंघन हे सहन केले जाणार नाही आणि कायदा व्यवस्थेचा प्रश्न जो असेल तर uh, तशा प्रकारची काही घटना आल्यास तुम्ही पोलिसांना त्वरित त्याबद्दल माहिती द्या पोलीस तिथे लगेच पोहोचतील एकशे बारा हा नंबर आहे पोलिसांचा आणि ऑल द बेस्ट फॉर द बोटिंग सो थँक्यू सो मच अँड आय रियली अप्रिशिएट युअर टाईम टू डे अँड आय रिअली होप दॅट प्लीज अँड एव्हरीबडी टेक्स केअर अँड ऑल द वोटर्स प्लीज गिव्ह युअर वोट अँड इच वोट काउंट्स थँक्यू